नमस्कार मित्रांनो, टी ई टी परीक्षेबाबत जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांची महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस याची जे जाहिरात आलेली आहे ते दिनांक नऊ नऊ दोन हजार चोवीस या तारखेला प्रसिद्ध झालेली आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे या कार्यालयाने शासन शासनाने जे आहे महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा चोवीस महा टी ई टी दोन हजार चोवीस घेण्याची जबाबदारी सोपवलेली आहे. मित्रांनो, याची तारीख जे निश्चित ठरलेली आहे ती दिनांक दहा अकरा दोन हजार चोवीस रोजी ही परीक्षा घेण्यात येणार आहे. या परीक्षेचं सर्वात महत्त्वाचं आहे की दोन स्तरामध्ये ही परीक्षा घेण्यात आहे आणि ते आहे पहिली ते पाचवीसाठी एक स्तर आहे आणि सहावी ते आठवीसाठी दुसरं स्तर आहे. आता हे सर्व व्यवस्थापन, सर्व परीक्षा मंडळे, सर्व माध्यम, अनुदानित, विना अनुदानित, कायम विना अनुदानित इत्यादी शाळेमध्ये शिक्षण सेवक शिक्षक पदावर नियुक्तीसाठी जे उमेदवारांना प्रथमता जी आहे ही परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे. आता सर्वात महत्त्वाचं की ज्यावेळेस आपण ही परीक्षा देणार आहोत, तो परीक्षा देत असताना या परीक्षा उत्तीर्ण होणं अनिवार्य आहे. या परीक्षेशी संबंधित सर्व शासन निर्णय, अनुषंगिक माहिती, सूचना महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या आता सर्वात महत्त्वाचं की एक सांकेतिक स्थळ दिलेलं आहे, ते आहे H T T P S दोन जे असं स्लॅश दिलेलं आहे दोन आणि त्याच्यानंतर महा T E T dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. ऑनलाईन अर्ज भरणे हे परीक्षा शुल्क भरणे जे आहे हे याच संकेतस्थळावर होणार आहे. परीक्षेची वेळ व इतर सविस्तर माहिती तपशील जी आहे परीक्षेच्या उपरोक्त वेबसाईटवर देण्यात येणार आहे. सर्व संबंधितांनी संकेतस्थळावर जाऊन माहिती ही घेऊन घ्यायची आहे. त्याचं नऊ नऊ दोन हजार चोवीस ते तीस नऊ दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज करण्याची तारीख आहे आणि प्रवेशपत्र ऑनलाईन प्रिंट काढून घेणे जे आहे ती तारीख आहे अठ्ठावीस दहा दोन हजार चोवीस ते दहा अकरा दोन हजार चोवीसपर्यंत आणि शैक्षणिक पात्रता परीक्षेस पेपर वन जे आहे ते दहा तारखेला दहा अकरा दोन हजार चोवीसला सकाळी साडेदहा ते एक वाजेपर्यंत आणि शिक्षक पात्रता परीक्षा जी आहे पेपर दोन जे आहे दहाच तारखेला चौदा म्हणजे दोन वाजेपासून तर चार तीसपर्यंत आहे. तर या पद्धतीने राहणार आहे, याची सर्वांनी दक्षता घ्यावी.